Garjana News Marathi.
Chandanpuri यात्रेची जय्यत तयारी, भाविकांच्या सुविधेसाठी सर्वतोपरी उपाययोजना. मालेगाव, 19 जानेवारी 2024. भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या खंडेरायाच्या श्री क्षेत्र चंदनपुरी येथील आगामी यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चंदनपुरी येथे ग्रामपालिका व प्रशासनाची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत यात्रोत्सवाच्या नियोजनाची माहिती देत आवश्यक उपाययोजना करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. ग्रामपालिका प्रशासनाच्या वतीने यात्रोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली असून भाविकांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे सर्वत्र बसविण्यात आले आहेत. याशिवाय मंदिर व परिसरात विद्युत रोषणाई, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मंदिर परिसरातील भाविकांच्या विविध कार्यक्रमांसाठी व्यवस्था तसेच मिरवणूक मार्गातील रस्ते डागडुजी करून गावातील इतर रस्ते चकाचक करण्यात आले आहेत. यात्रा उत्सवाच्या काळात भाविकांच्या सुविधेसाठी गावात पालिकेच्या नियमित स्वच्छता कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त आणखी 50 स्वच्छता कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मंदिर व परिसरातील भाविकांच्या सुरक्षिततेसाठी स्वयंसेवकही तैनात करण्यात येणार आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचाही तगडा बंदोबस्त असणार आहे. या बैठकीत अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, तहसीलदार नितीनकुमार देवरे, किल्ला पोलीस ठाण्याचे API Tayde, अग्निशमन दलाचे संजय पवार, आरोग्य विभागाचे शिंदे, महावितरणचे VK Patil, शहर वाहतूक शाखेचे देवेंद्र शिंदे, वैद्यकीय अधिकारी सायली जोगदंडे, जय मल्हार ट्रस्टचे सतीश पाटील, सरपंच विनोद शेलार, उपसरपंच वैशाली पाटील, ग्रामविकास अधिकारी बच्छाव, पोलीस पाटील राणी गायकवाड यांच्यासह ट्रस्टचे पदाधिकारी, इतर विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत बोलताना अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी सांगितले की यात्रेच्या काळात भाविकांच्या सुरक्षिततेसाठी सर्वतोपरी उपाययोजना करण्यात येतील. पोलिसांचा तगडा बंदोबस्त असेल, तसेच वाहतूक व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी विशेष उपाययोजना करण्यात येतील. तसेच नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. काही अडचण असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. या बैठकीत बोलताना तहसीलदार नितीनकुमार देवरे यांनी सांगितले की यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. या बैठकीत बोलताना सरपंच विनोद शेलार यांनी सांगितले की यात्रेच्या नियोजनासाठी सर्व विभागांनी एकत्रित काम केले आहे. यात्रोत्सव यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे.
वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, चंदनपुरी.
येणाऱ्या यात्रोत्सवानिमित्त आज इथे उपस्थित माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती सर, आपल्या मालेगाव तालुक्याचे तहसीलदार श्री देवरे सर, अग्निशामकचे आमचे पवार साहेब, सरपंच साहेब, आमचे ट्रॅफिकचे PI Shinde साहेब, सर्व ट्रस्टी, नवीनच नियुक्त झालेल्या पोलीस पाटील, डॉक्टर, बऱ्याच लोकांचा परिचय नाही अजून, आणि सर्व उपस्थित ग्रामस्थ मित्रांनो, आजचा मीटिंग आपण जे आयोजित केलेली आहे तर ती अतिशय योग्य वेळी आणि आपली यात्रा चांगल्या पद्धतीने निर्विघ्नपणे पार पाडावी या हेतूने आपण आयोजित केलेली आहे. तर मागच्या वर्षी आता आम्ही इथे नव्हतो, परंतु मागच्या वर्षाच्या रेकॉर्डनुसार आणि आपल्याशी चर्चा केल्यानंतर आलेल्या अनुभवातून आपल्याला काय काय अडचणी येणार आहे की ज्या दरवर्षी येत असतात, परंतु त्याच्या आता यानंतर त्या कमी होतील किंवा येणार नाही, यासाठी आपल्याला काय तयारी करावी लागेल. तर यात्रेमध्ये आपलं तीर्थक्षेत्र जे आहे ते ब वर्ग तीर्थक्षेत्र आहे आणि जवळपास 2.5 ते 3 लाख भाविक आपल्या या गावामध्ये दर्शनासाठी येत असतात. तर एवढ्या मोठ्या लोकांना कंट्रोल करणे ही खूप मोठी जिकरीची बाब असते आणि यासाठी आवश्यक असतो तो मोठ्या प्रमाणावरील पोलीस बंदोबस्त. आणि आता सध्याची परिस्थिती अशी आहे की आपल्याकडे ट्रॅफिकला सुद्धा खूप कमी लोक आहे, अपेक्षेपेक्षा कमी लोक आहे आणि किल्ला पोलीस स्टेशनला सुद्धा पाहिजे तेवढे मनुष्यबळ नाही. तरी सुद्धा आपल्याला उपलब्ध मनुष्यबळामध्ये आपल्या आता मंदिर ट्रस्टींकडून आम्हाला किती व्हॉलंटियर मिळतात आणि ग्रामपंचायतीमार्फत किती व्हॉलंटियर मिळतात, तर आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच पोलीस सुद्धा तो बंदोबस्त चोखपणे पार पाडू शकतात. कारण यात्रेमध्ये सर्व यात्रा ह्या प्रसिद्ध असतात. पंढरपूरची यात्रा कधी आहे, चंदनपुरीची कधी आहे, जेजुरीची कधी आहे, आणि ही जशी सर्वांना माहिती असते तशी ती चोरांना सुद्धा माहित असते. त्यांचे सीझन ठरलेले, ही म्हणजे सत्य परिस्थिती आहे. आणि भाविक हे मोठ्या आस्थेने आपल्या गावामध्ये आलेले असतात आणि अशा वेळेस जर त्यांचे काही दागिने गेले, पैसे गेले, मोबाईल गेले तर त्यांच्या मनामध्ये एक न्यूनगंड निर्माण होतो आपल्या गावाविषयी. म्हणून ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे की असं टोळकं जिथे तुम्हाला दिसेल किंवा अशा महिला जिथे दिसतील आणि त्या ठिकाणी पोलीस नसेल किंवा लांब असेल तर आपण तात्काळ अशा लोकांची माहिती पोलिसांना देणे किंवा आपल्या पद्धतीने त्यांना ताब्यात घेणे अशी मदत जर झाली तर आपल्याला या गोष्टीला प्रतिबंध करता येतो. म्हणून इथे उपस्थित ट्रस्टी यांना सुद्धा आमच्या पोलीस दलातर्फे विनंती आहे की त्यांनी जे 16 CCTV कॅमेरे लावलेले आहे मंदिर परिसरामध्ये, तर मंदिर परिसराच्या बाहेर सुद्धा आपल्याला शालिमार हॉटेल पासून ते मंदिरापर्यंत चांगले HD क्वालिटीचे CCTV जर आपण लावले आणि त्याचं कंट्रोलिंग जर आपण आता मंदिरात तर गर्दी असेल, मंदिरात आपला गाभारा खूप म्हणजे पाहिजे तेवढा मोठा नाहीये, त्याच्यामुळे मंदिरामध्ये आपण कुठलंही स्वतंत्र यंत्रणा तिथे बसवू शकत नाही नियंत्रणासाठी. तर आमची विनंती, आपण करूया मीटिंग नंतर सुद्धा चर्चा की ग्रामपंचायतीमध्ये जर आपण त्याचं एक CCTV controlling ठेवलं तर वाटलं तर आम्ही तिथे आमचा एक पोलीस आणि आपले 2-3 व्हॉलंटियर आपण तिथे बसूया, जेणेकरून ते संशयित व्यक्तींच्या महिलांच्या हालचालीवर नजर ठेवतील आणि हे प्रकार घडणार नाही. आता ट्रॅफिक आणि हे आम्ही सर्व नियोजन आता ट्रस्टी, सरपंच आणि आपले काही भाविक यांच्यासोबत आपण पुन्हा एकदा सविस्तर चर्चा करणारच आहोत की नेमके कोणत्या पॉइंटला किती अंमलदार लावायचे आणि ट्रॅफिक कसं वळवायचं. मला आता प्रश्न पडला की चंदनपुरीमध्ये एखादी इमर्जन्सी झाली तर ते अँब्युलन्स जायला तरी जागा राहील का नाही, त्याच्यासाठी काही पर्यायी रस्ता काढता येईल का आपल्याला, जेणेकरून फक्त आणि फक्त इमर्जन्सी व्हेकल, पोलीस व्हेकल किंवा मदतीचं एखादी वाहन तेच त्या बाहेर तरी जाऊ शकते हायवेला. कारण 2.5-3 लाख लोक जिथे येतील तिथे जर एखादी गावात एखादी गरोदर महिला असेल, एखादी म्हातार पेशंट आहे, बीपी पेशंट आहे, अशी काही घटना होऊ शकते, तर आपल्याला तरी बाहेर पडता येईल का नाही, कारण लोकांना काही माहित नसते कुठे काय चालू आहे तर, आणि एवढ्या मोठ्या सुविधा गावामध्ये नाही. तर यासाठी सुद्धा आपल्याला एखादी छोटा रस्ता का असेना कच्चा, तो तात्पुरत्या स्वरूपात आपण तिथे 2 पोलीस अंमलदार लावून इतर वाहनांना अडवून गावात काही इमर्जन्सी घटना घडली किंवा आपल्याला तातडीची मदत हवी असेल तर तिथपर्यंत ती मदत पोहोचली पाहिजे, याचं सुद्धा आपण एक छोटेखानी नियोजन करूया. आणि सर्व येणाऱ्या यात्रोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. अजून चर्चा करणारच आहोत आपण. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
SP साहेब, आदरणीय तहसीलदार साहेब, माझे सहकारी तायडे साहेब, आपले आणि मंचावरील सर्व आदरणीय आणि समोर उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, आपला माझ्या कालावधीतला हा पहिला यात्रोत्सव आहे, तरी सुद्धा कुठेही वाहतुकीच्या बाबतीत गोंधळ होणार नाही या दृष्टीने आम्ही नियोजन करणार आहोत. आणि जसं मगाशी सांगितलं गेलं की तिथून बॅरिकेटिंग ओलांडून रिक्षा पुढे येतात, तर मी आजच सांगतो, रिक्षा गावातली जरी असेल आणि बॅरिकेटिंग ओलांडून एकदा आत आली की ते व्हेकल सस्पेन्शनसाठी आम्ही डायरेक्ट RTO कडे पाठवून देऊ. त्यावेळेला कोणीही कोणाची गैर केली जाणार नाही, कारण सोय होईल तर सर्वांची होईल, गैरसोय होईल तर सर्वांची होईल. या दृष्टिकोनातून आपण सर्वांसाठी एकच नियम लागू करून घ्यायचा. हा, तायडे साहेबांनी जसं सांगितलं, इमर्जन्सी कोणाची तब्येत बिघडली, काही झालं, त्यावेळेला आपण तसं व्हेकल अलाउड करू. आमच्या पॉईंटवरचे वाहतुकीचे कर्मचारी त्याबाबत खात्री करतील आणि मगच ते व्हेकल आत सोडलं जाईल.
बाकी गावातला आहे मग पुढं जायचंय हे कारणं चालणार नाहीत. त्या बॅरिकेटिंग पॉईंटवरूनच वाहनं वळवले जातील. यात्रेकरूंना त्यांनी शालीमार हॉटेलजवळ सोडायचं आणि परस्पर तसं युटर्न मारून निघून जायचं. तर त्याच्या बाबतीत आम्ही सर्व नियोजन करतो. सरांच्या मार्गदर्शनाखाली ते सर्व नियोजन होईलच. तर मी आता आपल्याला सरांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, त्यामुळे मी माझं आटोपतं घेतो. सर्वांना यात्रेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
मंचावर उपस्थित असलेले आदरणीय ॲडिशनल SP साहेब, भारती साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक व पदाधिकारी आणि बंधूंनो, मित्रांनो, मी स्वतःला खरोखर सुदैवी मानतो की चंदनपुरी सारख्या पवित्र तीर्थक्षेत्री आज नियोजन सभा जी आज होत आहे तर त्याच्यासाठी मला येण्याचा योग मिळाला. माझा एक अनुभव सांगेल की चंदनपुरी संस्थान जे आहे किंवा चंदनपुरी जे तीर्थक्षेत्र आहे महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. जेजुरीनंतर आपण या महाराष्ट्रभरातून या आपल्या संस्थानला खूप मानलं जातं. मी गेल्या 2 वर्षापूर्वी माझ्या वडिलांसोबत या ठिकाणी देवाच्या दर्शनाला आलेलो होतो आणि त्यावेळेस माझ्या मनात आलं होतं की खरोखर जर या ठिकाणी आपल्याला काही सेवेचा योग आला तर खूप चांगलं होईल. तर देवाच्या कृपेने मला मालेगावलाच बदली मिळाली आणि खरोखर मला खूप आज आनंद वाटतो आहे. त्याचबरोबर आता माझ्या या कार्यकाळामध्ये जी यात्रा आता भरणार आहे तर त्या यात्रेसाठी आदरणीय SP साहेबांनी त्याचबरोबर सर्व मान्यवरांनी मार्गदर्शन केलेलंच आहे. मला आपले विनोद भाऊ यांनी आज आवर्जून उपस्थित राहायला सांगितलं होतं, कारण आज आमची निवडणुकीसंबंधी सुद्धा मतदार नोंदणी अधिकाऱ्यांची सभा होती, परंतु याला प्राधान्य दिलं पाहिजे हे माझ्या मनात आलं आणि त्यामुळे मी तात्काळ आलो. मित्रांनो, आपली यात्रा ही दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्कृष्टपणे त्या ठिकाणी होत असते. पोलीस विभागाचं अतिशय योग्य असं नियोजन त्या ठिकाणी असतं. ज्या सूचना आदरणीय भारती साहेबांनी दिल्या तर सर्व नागरिकांनी सुद्धा महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल यांना सुद्धा सहकार्य करणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्या या यात्रेला कोणतीही अडचण येणार नाही. त्याचबरोबर आता ग्रामसेवक भाऊसाहेबांनी जी अपेक्षा व्यक्त केली की रस्त्याची डागडुजी असेल किंवा या कामासाठी निश्चितपणे आपण गावाच्या चांगल्या कामासाठी, यात्रेच्या चांगल्या पवित्र कामासाठी त्या ठिकाणी आपण संपूर्ण डागडुजी वगैरे करून घ्या. त्या ठिकाणी आमचे कर्मचारी सुद्धा आपल्याला 100% सहकार्य करतील. या ठिकाणी मला बोलावल्याबद्दल सगळ्यांचे आभार आणि यात्रेसाठी सगळ्यांना शुभेच्छा.
आदरणीय भारती सर आणि आदरणीय तहसीलदार साहेब बोलल्यानंतर मी बोलणं ते उचित नाही.
फक्त माझं नाही, माझं फक्त सजेशन राहील, 2-3 सजेशन्स आहे. यात महत्त्वाचे म्हणजे आपले लोकप्रिय सरपंच साहेब यांनी सांगितलं की अग्निशमन वाहन देण्यासंदर्भात, तर आम्ही आयुक्त महोदयांशी निश्चित बोलू आणि अग्निशमन वाहन ठेवण्यासंदर्भात काहीतरी कार्यवाही आम्ही करू. आम्ही त्यांना सांगितलं आमची अडचण अशी आहे की हद्दीच्या बाहेर गेल्यानंतर त्याचे चार्जेस घ्यावे लागतात, तर 1-2 तासाचे जरी पैसे भरले तरी आम्ही पूर्ण दिवस आम्ही वाहन उपलब्ध करून देऊ. यात महत्त्वाचं असं आहे की मागच्या वेळी माझ्या पाण्यात असं आलं की जे मोकाट जनावरं आहेत ते गर्दीमध्ये जातात, त्यामुळे काय आहे की म्हणजे चेंगराचेंगरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ते आपलं प्रिकॉशन थोडंसं जे स्वयंसेवक आहे त्यांनी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जे आपल्या दुकानं लागतात तर त्या दुकानांमध्ये सामासिक अंतर ठेवणं गरजेचं आहे. एक 3-3 मीटरचं अंतर असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे जे हॉटेल्स वगैरे लागतात त्याच्यात ते सर्रास LPG gas सिलेंडरचा वापर करतात, तर तिथे जी अग्निरोधक यंत्रणा आहे, फायर एक्सटिंग्विशर, ते त्यांना ठेवणं गरजेचं करणं सरपंच महोदय आणि जे आपले ग्रामसेवक महोदय आहेत त्यांनी करणं गरजेचं आहे. त्यानंतर माझं मागच्या वर्षी पाहण्यात अजून आलं की जे आपले दुकान आहेत त्या दुकानांमध्ये जे इलेक्ट्रिक सप्लाय घेतात तर ते बहुतेक जे आहेत तर ते बिनजोड नसतात, ते बहुतेक ठिकाणी उघडे असतात, तर त्यामुळे ती शॉक लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे तेही प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे की फायर इंजिनच्या संदर्भात सांगितलं, निश्चित आम्ही हे करू. तुम्हा सर्वांना येणारा जो पर्व आहे त्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो.
आहे की आपण तिथं जे पिक पॉकेट होते त्याच्यावर आपण बारकाईने लक्ष ठेवतोय, CC कॅमेरे लावलेत त्याच्यासाठी. दुसरी पाणी पिण्याची व्यवस्था, पाणी तर आपल्या चंदनपुराला नाहीच आहे, पण 20 वर्षापासून आपण आपलं गाव म्हणून विदाऊट एनी फी सर, आम्ही फी पण घेत नाही. 20 वर्षापासून सतत आम्ही पाणी पुरवठा करतोय. यावर्षी थोडा प्रॉब्लेम झाला आहे, कारण इतर गावाचे लोक टँकर चालू झाले, त्याच्यामुळं पण आपण प्रयत्न करतोय तर जास्तीत जास्त पाणी पुरवठा होणार आहे यात्रेसाठी. आणि मेन प्रॉब्लेम काय असतो, VIP दर्शन. त्याच्यामध्ये बरेचसे जे ओळखीचे आहेत, थोडंसं निग्लेक्ट करतात चंदनपुरीवाले, म्हणजे जे करून उत्पन्न मंदिराला भेटेल त्याच्यामधनं बरंचसं कामं मला करता येतील. वज्रलेपसाठी थोडंसं पैसे कमी पडले, ह्या वर्षी आपण नक्कीच यात्रेनंतर पूर्ण करून टाकू.
बसत नाही, मला वेळ नाहीये, परंतु आपली यात्रा ही गावाला लागून आहे आणि यात्रेची महती आता सोशल मीडियाद्वारे सर्व दूर गेलेली आहे. मला खात्री आहे की बऱ्याच लोकांचं नियोजन झालेलं आहे, कधी जायचं यात्रेला, कधी किती दिवस थांबायचं, काय विधी करायचा काय नाही. मागच्या वर्षी मी होतो, माझा अनुभव तोच आहे की हा सगळा बंदोबस्त आहे तो पार्किंगचा आहे आणि क्राऊड मॅनेजमेंटचा. मंत्री महोदय ज्या दिवशी येतात त्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी राहते आणि पोलिसांच्या आणि संस्थांच्या सूचनेनुसार आपण सगळेजण काम करतो, परंतु कुठेतरी काहीतरी गालबोट लागते, तक्रारी होतात आणि त्या बऱ्याच तक्रारी ह्या पोलिसांशी निगडीत नसतात, इतर डिपार्टमेंटशी निगडीत असतात, परंतु तुम्ही त्या सगळ्या तक्रारी पोलिसांना येऊन सांगता, हरकत नाही. पोलीस सुद्धा मग त्याच्यामध्ये काहीतरी उपाय काढतात, तो तुम्हाला ऐकावा लागेल. त्याच त्या सूचना, त्याच त्या अडचणी दरवर्षीच्या आहेत, परंतु कुठेतरी आपल्या गावाच्या यात्रा संपल्यानंतर गावाचं नाव चुकीच्या पद्धतीने जाऊ नये भाविकांमध्ये, हे सुद्धा आपलं काळजी घ्यायचं काम आहे. चंदनपुरी संस्थान आणि ग्रामपंचायत यांच्याकडून ज्या काही सुविधा देण्यात येणार आहेत, माझी अपेक्षा आहे की त्यांनी त्याच्यामध्ये पोलिसांसाठी सुद्धा काहीतरी एक वेगळा फंड ठेवावा. बरोबर आहे, कारण आम्हाला बॅरिकेड नाही आहेत, आम्हाला चौकीला जागा तुम्ही कुठं देता, काय थांबवता माहीत नाही. तिसरा विषय आहे तर पार्किंगच्या अनुषंगानं ज्या लोकांना तुम्ही काम दिलेलं आहे त्यांची लोक ऐन टायमाला गायब होतात किंवा मोजकेच राहतात आणि पोलिसांना मग हातात दंडुका घेऊन लोकांच्या मागं पळावं लागतं, ते चुकीचं वाटतं. येणारी लोकसंख्या ही 1.5-2 लाखच्या वर 2.5 लाख 3 लाख होणार असेल, व्हायची इच्छा असेल तर गावकऱ्यांनी सुद्धा थोडासा त्रास सहन करावा लागेल. मागच्या वर्षी ते ऑटो गावामधला फार लगे इथपर्यंत मंदिरापर्यंत आणून देण्यावरून वाद झाले होते, तर तेव्हा माहिती मिळाली की मी गावातला आहे, मग माझ्या घरी जायचं नाही का, मला तर ऑटो, माझी ड्युटी संपली, मला ऑटो घरी लावायचा आहे, असे काहीतरी बाष्कळ विषय कोणी काढू नये. त्याच्यामुळं यात्रेला गालबोट लागतं. एखाद्या दिवशी एखादी काहीतरी घटना घडेल तर त्याला आपल्या सगळ्यांना सामंजस्यानं फेस करायचं आहे. घटना घडेल म्हणजे दुसऱ्या धर्माचा, जातीचा, पंथाचा कोणतरी व्यक्ती काही कामासाठी येईल, व्यवसायासाठी येईल, व्यापारासाठी येईल, तर आपण त्याला सगळ्यांनी सामावून घ्यायचं आहे. आपल्या आपल्यामध्ये सुद्धा थोडंसं कम्युनिकेशन आपल्याला ठेवायचं आहे. आमचा प्रयत्न राहणार आहे की आम्ही वॉकी टॉकी सगळीकडे यावर्षी किमान 4-5 पॉईंटला तरी देऊ, परंतु संस्थांनी सुद्धा आगामी काळाकरिता स्वतःचं जे काही सुरक्षा रक्षक आणि तुमची यंत्रणा आहे त्यांना, आता पवार साहेब आहेत, यांना वायरलेस वॉकी टॉकी आपल्याला देता येतील का, याच्यासाठी काय प्रोजेक्ट करता येईल का आपल्याला बघता येईल. या यात्रेच्या निमित्ताने येणारे भाविक, महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. काळजी म्हणजे काय, आपल्या वागण्या बोलण्यानं नाव चुकणार नाही, नावाला आपल्या गालबोट लागणार नाही, एवढी आपण सगळेजण काळजी घेऊ शकतो.
संस्थांच्या मागच्या वर्षीच्या उपक्रमांबद्दल मी बघितलं, ते सांगितल्या सूचनेप्रमाणे काम करतात. पोलिसांना सुद्धा मनुष्यबळ मला वाटतं मागच्या वर्षी शिवपुराण का काहीतरी बंदोबस्त होता, त्यामुळे लोक कमी देता आले, पण यावर्षी आपण पर्याप्त संख्येने लोक देणार आहोत. आमची तयारी चालली की आम्ही काही होमगार्ड सुद्धा मागू, ते भेटले तर अजून चांगलं होऊन जाईल. परंतु संस्थांनी सुद्धा काही सिक्युरिटी गार्ड प्रायव्हेट स्तरावर जर दिले तर ते थोडंसं जरा बरं असतं. पोलीस वर्दी दिसली आणि अरे म्हणलं की समोरच्याला वाईट वाटतं. ते त्या होमगार्डला किंवा सिक्युरिटी गार्डला सोबत घेऊन काम केलं की लोक ऐकतात. काही व्हॉल्युंटियर आपण जे म्हणताय आणि तुम्ही करणार असाल तर माझी इच्छा राहील की त्यांना एखादा ड्रेस ठेवा, बरोबर आहे. आता चंदनपुरी आहे म्हटल्यानंतर पिवळ्या रंगाचा ड्रेस ठेवला, पांढरी पॅन्ट ठेवली, बरोबर आहे. भंडारा उधळतो, कपडे खराब होत नाहीत आणि तो असं वाटतो की त्या संस्थानाच्या मॅनेजमेंट मधला कोणतरी आहे, बरोबर आहे. नाहीतर मग प्रत्येकाला असं वाटतं की मी संस्थांच्या अध्यक्षाच्या वरचा आहे कोणतरी, असं होतं की नाही? तो येऊन डोकं लावू लागतो, मी याला फोन लावतो, मी त्याला फोन लावतो, मी याचा फोन आणतो. मग तेवढं कशाला करतो तू? मदत कर, सहकार्य कर, आली वेळ मारून घे. शिवीगाळ, मारामारी, महिलांची छेडखानी हे प्रकार होतात, परंतु तुम्ही सुद्धा तुमच्या अनुभवाने दरवर्षीचे पॉइंट आता इथे सांगू नका, ठाणेदार साहेबांच्या कानात सांगा, मीटिंग संपल्यावर सांगा, तर त्या ठिकाणी आपल्याला लक्ष ठेवता येईल. आपल्या समजा यात्रेचं ठिकाण फार मोठं आहे आणि तिथे एक 10-15 पॉईंटला पोलीस आहेत आणि जिथं पोलीस नाहीये त्याची माहिती तुम्ही दिली तरी आम्ही काही तुम्हाला असं म्हणणार नाही की सारख्या तक्रारी करतो, बरोबर आहे. यात्रेच्या त्या 4-8 दिवसामध्ये आपल्याला सगळ्यांना त्या गोष्टी सामंजस्यानं, भाईचाऱ्यानं पार पाडायच्या आहेत. एक गोष्ट आहे की रात्रीच्या वेळेला लाईट वगैरे गेली तर संस्थांनी काहीतरी पर्यायी जनरेटर 2-3 ठिकाणी पॉईंटला करून ठेवावे, त्याच्यामुळे आपल्याला फायदा होईल. लाईट गेली आणि यायला 5 मिनिटं जरी झाले तरी असा एक गोंधळ तयार होतो, आता काही खरं नाही असं वाटू लागतं, पण तसं नाहीये. तुम्हा लोकांनी, आम्ही जरी 2 वर्ष 4 वर्ष येत असलो तरी तुम्ही इथे वर्षानुवर्ष राहता. तुमच्या सगळ्यांसाठी वर्षभरामध्ये ही यात्रा म्हणजे आर्थिक उलाढालीचा सगळ्यात मोठा स्रोत आहे. तर तुम्ही सुद्धा त्याला गालबोट लागणार नाही. आपला व्यक्तिगत मान सन्मान, कोणतरी बोललं, हिसकाडलं, धरलं, या गोष्टीकडे दुर्लक्ष करून यात्रा आहे, या गोष्टी होणार आहेत, परंतु आपण याच्यामध्ये पुढाकार घेतला तर गालबोट न लागता शांततेमध्ये यात्रा पार पडेल. पुढच्या वर्षी या वर्षीचं चांगलं रिपोर्टिंग जाऊन अजून लोक वाढतील, भाविक वाढतील, यात्रेकरी वाढतील, असं आपल्या सगळ्यांना नियोजन ठेवायचं आहे. आजची मीटिंग झाली म्हणजे सगळं संपलं, आता यात्रा सुरू झाली असं नाही. पुन्हा यावं लागेल, भेटावं लागेल, पाहणी करावं लागेल, काही ठिकाणी भेट द्यावं लागतील, बरोबर आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला सामंजस्यानं करायच्या आहेत. तुमच्या सगळ्या ह्या उपक्रमाला आमच्याकडून शुभेच्छा आहेत आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. ही यात्रा सुखरूप पार पडेल अशी मला खात्री वाटते. आपण सगळेजण एकत्रित नियोजन करू. धन्यवाद.
श्री क्षेत्र चंदनपुरी खंडोबा महाराजांची यात्रा 25 जानेवारी पासून सुरुवात होत असून ग्रामपालिका व जयमल्हार ट्रस्ट तर्फे भाविकांसाठी सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. ग्रामपालिकेतर्फे CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत व भाविकांना स्वच्छतेसाठी अतिरिक्त कर्मचारी लावण्यात आलेले आहेत. ग्रामपंचायतचे रेग्युलर कर्मचारी असून 30 ते 40 अतिरिक्त कर्मचारी आहेत. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, साफसफाई करण्यात आलेली आहे, रस्ते करण्यात आलेले आहेत व गावात पथदीप लावण्यात आलेले आहेत. मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे व गावात मुरुम टाकून रस्ते सुंदर असे बनवण्यात आलेले आहेत. तर ग्रामपालिका भाविकांचे स्वागत करण्यास तत्पर असून भाविकांनी यावे व दर्शन घ्यावे व.